सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले संक्षिप्त रामायण कथा सांगणार आहे. थांबा, आश्चर्यचकित होऊ नका. होय, रामायण, ज्या रामायणात रामाला वनवास का भोगावा लागला, यात कैकेयीची चूक नाही की आहे? बुद्ध रामायणात राम व सीता यांचे नाते काय? रामजन्मकथा काय आहे? रामास मदत करण्यास वानर प्रजा कशी निर्माण करण्यात आली? या सर्व प्रश्नांचे उत्तर आपणास मिळणार आहे स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याच लेखणीतून लिहिलेले. तर आपण पाहूयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रामायण कथेबाबत काय लिहितात. राम हा वाल्मिकीने लिहिलेल्या रामायणाचा नायक. रामायणाची कथा तशी लहानशी आहे, ती साधी सरळ आहे आणि त्यात मूलतः खळबळजनक असे काही नाही. राम हा अयोध्येचा राजा दशरथ याचा पुत्र. दशरथाला कौसल्या, कैकेयी आणि सुमित्रा या तीन बायका होत्या. शिवाय त्याच्या शेकडो ठेवलेल्या बायका होत्या. कैकेयीने दशरथाशी लग्न केले तेव्हा विवाहाच्या शर्थी ठरलेल्या नव्हत्या, पण पुढे जेव्हा कधी कैकेयी मागणी करील त्यावेळी त्या मान्य करणे दशरथावर बंधनकारक होते. दशरथ कित्येक वर्षे निपुत्रिक होता. सिंहासनाला वारस मिळावा अशी त्याची फार इच्छा होती, पण तिन्ही बायकांपासून आपल्याला पुत्रप्राप्ती होण्याची आशा नाही असे दिसताच त्याने पुत्रेष्टी यज्ञ करण्याचा निर्णय घेतला व बलिदानाच्या वेळी शृंग ऋषींना बोलावून घेतले. शृंगाने पिंड तयार करून दशरथाच्या तिन्ही बायकांना खायला दिले. पिंड खाल्ल्यानंतर तिन्ही बायका गरोदर राहिल्या आणि त्यांनी पुत्रांना जन्म दिला. कौसल्याने रामाला जन्म दिला, कैकेयीने भरताला जन्म दिला आणि सुमित्राने लक्ष्मण आणि शत्रुघ्न या दोन मुलांना जन्म दिला. यथाकाळ रामाशी सीतेचे लग्न झाले. राम वयात आला आहे असे पाहताच त्याला राजा करून आपण सिंहासनाचा त्याग करावा असा दशरथाने विचार केला. हे सारे ठरत असतानाच कैकेयीने आपण दशरथाशी लग्न करताना घेतलेल्या शर्तीचा प्रश्न उपस्थित केला. तिच्या शर्थी कोणत्या असे विचारले असता तिने रामाऐवजी आपला मुलगा भरत याला सिंहासनावर बसवण्यात यावे आणि रामाने 12 वर्षे वनवासात राहावे अशी मागणी केली. दशरथाने अत्यंत अनिच्छेने ती मान्य केली. भरत अयोध्येचा राजा झाला आणि राम त्याची पत्नी सीता व सावत्र भाऊ लक्ष्मण यांच्यासह वनात राहण्यास गेला. हे तिघे वनात राहत असताना लंकेचा राजा रावण याने सीतेला पळवून नेऊन तिला आपली बायको करण्याच्या उद्देशाने आपल्या राजवाड्यात ठेवले. राम आणि लक्ष्मण यांनी सीतेचा शोध सुरू केला. वाटेत त्यांना सुग्रीव व हनुमान हे वानर म्हणजेच माकड वंशाचे दोन पुढारी भेटले. त्यांनी त्यांच्याशी मैत्री प्रस्थापित केली. त्यांच्या मदतीने सीतेला कोठे ठेवण्यात आले आहे याचा शोध घेण्यात आला व त्यांच्याच मदतीने त्यांनी लंकेवर चाल केली. लढाईत रावणाचा पराभव केला आणि सीतेची मुक्तता केली. राम लक्ष्मण आणि सीतेसह अयोध्येस परतला. एव्हाना 12 वर्षे उलटलेली असतात. कैकेयीने घालून दिलेली कालमर्यादा संपलेली असते. परिणामी भरत सिंहासनावरून खाली उतरतो आणि त्याच्या जागी राम अयोध्येचा राजा होतो. वाल्मिकींनी सांगितलेल्या रामायणाची अशी ही संक्षिप्त रूपरेषा आहे. एवढे रामायण तर आपण सर्वांनी ऐकले व पाहिले आहे. पण थांबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढे नक्कीच तुमच्या माहितीचे लिहिले आहे. जे प्रश्न आपल्या मनात आले होते त्याची सर्व उत्तरे आपणास मिळतील. तर पुढे बाबासाहेब लिहितात, राम हा भक्तीचा विषय व्हावा असे या कथेत काहीही नाही. तो आज्ञाधारक पुत्र आहे इतकेच. पण वाल्मिकीने रामामध्ये काही असामान्य गोष्टी पाहिल्या आणि म्हणूनच रामायणाची रचना त्याने केली. वाल्मिकीने नारदाला पुढील प्रश्न विचारला, नारदा, आजच्या काळात या पृथ्वीवर सर्वाधिक सर्व गुण संपन्न कोण आहे ते मला सांग. असा प्रश्न विचारून सर्व गुण संपन्न मानव म्हणजे आपल्याला काय अभिप्रेत आहे हे वाल्मिकी स्पष्ट करतो. सर्व गुण संपन्न माणसाची त्याची व्याख्या अशी: सामर्थ्यशाली, जो धर्माचे रहस्य जाणतो, जो कृतज्ञता जाणतो, सत्यप्रिय, जो स्वतः अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत असतानाही धर्मासाठी केलेल्या प्रतिज्ञेचे पालन करण्यासाठी सिद्ध असतो, जो वर्तनात सद्गुणी असतो, सर्वांचे हितसंबंध सुरक्षित राखण्यास जो उत्सुक असतो, कणखर प्रसन्न व्यक्तिमत्वाचा, आत्मसंयमनाचे सामर्थ्य असलेला, रागक्षोभ शांत करू शकणारा, कीर्तिमान, इतरांच्या समृद्धीचा मत्सर न करणारा आणि युद्धात देवांच्या हृदयातही धडकी भरवणारा. यावर नारद पूर्ण विचारांती वाल्मिकीस सांगतो की या सर्व गुणांनी परिपूर्ण असणारी एकमेव व्यक्ती म्हणजे दशरथाचा पुत्र राम. रामाचे हे दैवतीकरण झाले ते त्याच्या ठाई असलेल्या या सद्गुणांमुळेच. पण दैवतीकरण करण्याइतकी राम ही लायक व्यक्ती आहे का?
ज्यांना राम हा पूजनीय देव वाटतो त्यांनी वस्तुस्थितीदर्शक गोष्टी विचारात घ्याव्या. रामाचा जन्म हा चमत्कृतीजन्य आहे. शृंग ऋषींनी बनविलेल्या पिंडापासून त्याचा जन्म झाला असे सूचित करणे म्हणजे शृंग ऋषीपासून कौसलेला राम झाला हे उघड सत्य झाकण्यास प्रकार आहे. कौसल्या आणि शृंग ऋषी पतीपत्नी नव्हते. काहीही झाले तरी रामाचा जन्म अपकीर्तिकारक नसला तरी अनैसर्गिक निश्चितच आहे. रामजन्माशी निगडीत अशा कितीतरी गोष्टी आहेत की ज्यांचे किळसवाणे स्वरूप नाकारणे अवघड आहे. राम हा विष्णूचा अवतार आहे या गोष्टीवर भर देऊनच वाल्मिकीने रामायणाची सुरुवात केली आहे. विष्णूने राम म्हणून, तेही दशरथाचा पुत्र म्हणून जन्म घेण्याचे मान्य केले. ब्रह्मदेवाला ही गोष्ट कळली आणि विष्णूचा हा राम अवतार संपूर्णतः यशस्वी व्हावा याकरिता रामाला सहकार्य व मदत करण्यासाठी सामर्थ्यशाली सहकारीही मिळतील अशी व्यवस्था केली पाहिजे असे त्याला वाटले. त्यावेळी तसे काहीही अस्तित्वात नव्हते. ब्रह्मदेवाच्या या आदेशाचे पालन करण्याचे देवांनी मान्य केले आणि त्यांनी वेश्यास्वरूप अप्सरा किंवा यक्ष आणि नागांच्या अविवाहित कन्या यांच्या समवेतच नव्हे तर यक्ष, विद्याधर, गंधर्व, किन्नर आणि वानर यांच्या रीतीनुसार लग्न झालेल्या बायकांसमवेतही घाऊक व्यभिचार करून वानरांची प्रजा निर्माण केली. हे वानर रामाचे सहकारी बनले. अशा तऱ्हेने रामजन्माशी एकूणच व्यभिचार निगडीत आहे. प्रत्यक्ष रामजन्माबाबत नसला तरी त्याच्या सहकाऱ्यांच्या जन्मात तो निश्चितच आहे. रामाचा सीतेशी झालेला विवाह हाही प्रवादापासून मुक्त नाही. बुद्ध रामायणानुसार सीता ही रामाची बहीण होती. ही दोन्ही दशरथाची मुले होती. बुद्ध रामायणात उल्लेखण्यात आलेला राम सीता यांचा हा नातेसंबंध वाल्मिकी रामायणानुसार सीता ही विदेहचा राजा जनक याची मुलगी असल्याने ती रामाची बहीण असू शकत नाही. पण हे पटणारे नाही, कारण वाल्मिकीच्या सांगण्यानुसार सीता ही जनकाची निसर्गानुरूप झालेली मुलगी नाही, तर एका शेतकऱ्याला शेत नांगरताना एक मुलगी सापडली. त्याने ती जनक राजाला दिली आणि जनकाने तिला वाढविली, ती ही सीता. बुद्ध रामायणातील कथा अधिक संयुक्तिक आणि आर्यांच्या विवाहविषयक नेमनियमाशी सुसंगत वाटते.
आर्यांत बहीण भावांच्या लग्नाला परवानगी असे. बुद्ध रामायणातील ही कथा खरी असेल तर रामसीतेचा विवाह आदर्श विवाह ठरू शकत नाही आणि म्हणूनच अनुकरणीयही नाही. दुसऱ्या अर्थानेही रामाचा सीतेशी झालेला विवाह आदर्श म्हणता येणार नाही. रामाला जे अनेक सद्गुण चिटकविण्यात आले आहेत त्यातला एक म्हणजे त्याचे एकपत्नीत्व. हा समज कसा काय बळावला हे समजण्यास मार्ग नाही, कारण त्याला वस्तुस्थितीचा आधार नाही. अगदी वाल्मिकीनेही रामाच्या अनेक बायकांचा उल्लेख केला आहे. अयोध्याकांड सर्ग 8 श्लोक 12. या अनेक बायकांव्यतिरिक्त त्याच्या आणखी कितीतरी रखेल्याही होत्या. या बाबतीत राम आपला नामधारी पिता दशरथ याचा खरा पुत्र होता असे म्हणायला हवे. दशरथाला केवळ 3 बायकाच होत्या असे नव्हे, तर शेकडो रखेल्याही होत्या, याचा उल्लेख वर आलाच आहे. तर आपण पाहत होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रामायणातील उलगडलेला हा भाग. हे सांगताना बाबासाहेबांनी वरचेवर काहीही सांगितले नाही, तर त्यांनी जे जे सांगितले त्याचा आधार कोठून घेतला हेही सांगितले आहे. बुद्ध रामायण आहे किंवा होते याचाही उलगडा मला व आपणास झाला असेल. ही सर्व सांगितलेली माहिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित रिडल्स इन हिंदुइझम या मूळ ग्रंथाचे संपूर्ण मराठी भाषांतर हिंदुत्वातील कूटप्रश्न अनुवाद डॉक्टर न. म. जोशी या पुस्तकातून घेतले आहे. ही माहिती आपणास महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा. आणखी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरील कोणती माहिती हवी आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओस आपला अभिप्राय कमेंटमध्ये द्या. तर भेटू पुढच्या व्हिडिओत.